नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी 20 मिनिटात तयार होणारे भटुरे तुम्हाला शिकवणार आहे, जे की तुम्हाला 6 तास भिजत घालायची गरज नाही. पीठ मळायचं आणि 20 मिनिटं भिजवून लगेच तयार भटुरे होणार. तर चला मग यासाठी आता आपण काय काय साहित्य लागते ते बघूयात. मी इथे 4 वाटी मैदा घेतला आहे. मैदा मी चाळून घेते. अर्धी वाटी रवा घेतला आहे. 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर. आता मी 1 वाटी आंबट असलेलं दही टाकलेले आहे. एक पूर्णपणे इनोची पुडी घालायची यामध्ये आणि पूर्णपणे मिक्स करून चांगलं पीठ मळून घ्यायचं. जर लागत असेल तरच पाणी थोडं थोडं घालून घ्यायचं, नाहीतर तशी पाण्याची गरज नाही पडणार. पूर्णपणे पीठ मळून घ्या थोडं थोडं पाणी टाकून. जास्त पाणी एकदम नका टाकू, थोडं थोडं टाकत राहा. थोडं थोडं टाकत पाणी पीठ मळत राहा, म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं जाईल आणि मध्ये गाठी पण राहणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आपलं पीठ बघा मळून झालेलं आहे. आता मी 1 चमचा तेल ओतून त्याला लावून ठेवते. आता हे पीठ पूर्णपणे 20 मिनिटासाठी झाकून ठेवा. आता या पिठाला 20 मिनिटं झाले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ कसं फुगलेलं आहे.
भटुरे बनवण्यासाठी हे पीठ आपले तयार आहे. आपण या पिठाला आणखीन थोडंसं मळून घेणार आहोत, म्हणजे पीठ हे पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे याप्रमाणे मळून घ्यायचं. 2 चमचे तेल टाकून पूर्णपणे पीठ एकजीव करून घेते. याप्रमाणे मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही मळून घेचाल तेवढे भटुरे एकदम आपले फुलतील. बघा किती छान पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी भटुरे तयार करते. एक छोटा पिठाचा गोळा घेऊन गोल करून घेते आणि थोडंसं तेल लावून लाटून घेते. इथे आपण पिठाचा वापर करणार नाहीत लाटताना. पोळपाटला पण तेल लावा आणि वरती गोळ्याला पण तेल लावा आणि लाटून घ्या. आपलं भटुरा बघा किती छान लांबत आहे. तेल आपलं कडक गरम झालं आहे. आता मी भटुरा सोडते तळण्यासाठी. भटुरा कधीही तळताना तेल हे एकदम कडकडीत गरम पाहिजे, मगच भटुरा फुलून येतो. हे एक नवीन टिप्स लक्षात ठेवा. माझे भटुरे तयार आहेत, किती मस्त झाले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.